बालकवी सम काव्यसंमेलनातील शेवटची कविता सादर करण्यास येथे येत आहे अहिल्यादेवी स्कूल फॉर गर्ल्स शाळेची इयत्ता नववी शिकणारी राधा प्रसन्न जोशी.
सर्व रसिक श्रोत्यांना आणि साहित्यप्रेमींना नमस्कार. मी राधा प्रसन्न जोशी, इयत्ता नववी, अहिल्यादेवी हायस्कूल. सगळ्यांनाच आपल्या विविध छटांनी निसर्ग अगदी मोहून टाकतो, पण काय काय बरं असतं या निसर्गात, हेच मांडलंय मी माझ्या या कवितेत. चला तर ऐकूयात निसर्गाचं सौंदर्य. निसर्गाचं सौंदर्य पाहण्यास निघाले, निसर्गाचं सौंदर्य पाहण्यास निघाले, आनंदात अगदी न्हावून निघाले, आनंदात अगदी न्हावून निघाले. त्याच्यासोबत खूप फिरले, खेळले, नाचले, बागडले. त्याच्यासोबत खूप फिरले, खेळले, नाचले, बागडले. मग त्याचे वैभव लक्षात आले. लखलखता सूर्य त्याची कोवळी किरणे, लखलखता सूर्य त्याची कोवळी किरणे, त्यातच बागडती सुंदर हरणे. पक्ष्यांचा किलबिलाट, पानांचा सळसळाट, पक्ष्यांचा किलबिलाट, पानांचा सळसळाट, खळखळणारा समुद्र अन उंचावरून पडणारा धबधबा. वारा उनाडतो त्यातच नभही दाटले, वारा उनाडतो त्यातच नभही दाटले. मग इंद्रधनुच्या कमानीने अंबरही सजले, मग इंद्रधनुच्या कमानीने अंबरही सजले. मनमोहक फुले अन रंगीबिरंगी फुलपाखरे, मनमोहक फुले अन रंगीबिरंगी फुलपाखरे यांचा चालू असतो खेळ. निसर्गाचा असा हा अद्भुत मेळ, निसर्गाचा असा हा अद्भुत मेळ. रात्रही आत मागे नाही बर का, रात्रही आत मागे नाही बर का. चंद्र आणि चांदण्यांची मैफिल रात्रीच तर जमून येते नाही का, चंद्र आणि चांदण्यांची मैफिल रात्रीच तर जमून येते नाही का. असे हे सुख जणू स्वर्ग, असे हे सुख जणू स्वर्गच, सगळ्यांना खुलवतो असा हा निसर्ग, असा हा निसर्ग. धन्यवाद.